Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांचा भाजपमध्ये उशिरा प्रवेश रविवारी होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे आज भाजपा कार्यालयात पोहोचलेत. भाजप कार्यालयात कोर कमिटीची बैठक सुरू झाली. तसंच सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांनी या बैठकीला हजेरी लावली. नाशिक शहरात आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार, माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या उपस्थितीत भाजप कोर कमिटीची बैठक सुरू झाली. भाजपाच्या कोर कमिटीतील सदस्य आणि पक्षात सामील झालेल्या नेत्यांमध्ये ही बैठक सुरू झाली. पक्षप्रवेशाच्या निमित्तानं भाजपनं आता जोरदार तयारी सुरू केली. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत रविवारी अनेक महत्त्वाचे नेते नाशिकमध्ये दाखल होतील आणि त्या दृष्टीनं भाजप जोरदार तयारी करीत असल्याचं सुनील बागुल यांनी सांगितलंय.
मामा राजवाडे असेल, मी असेल, अजय बागुल असेल, आमचे सगळे बाळा पाठक, आमच्या सगळ्यांचा प्रवेश करायचा ठरला. त्या संदर्भामध्ये मंडल आयोग, मंडळाची आमच्या भारतीय जनता पार्टीची जे मंडळ असते त्या मंडळाची आमदार व इतर पदाधिकाऱ्यांची जी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये 21 तारखेचं जे 27 तारखेचं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, कोण कोण नेते येणार आहे, कोण पदाधिकारी येणार आहे, त्यांचं नियोजन कसं असलं पाहिजे, त्यासाठी सभागृहाचं जे नियोजन आहे ते कसं असलं पाहिजे, या संदर्भामध्ये मिटिंग झाली आणि त्या मिटिंगसाठी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रावसाहेब थोरात सभागृह हे ठिकाण ठरलेलं आहे आणि ते आता फायनल झालेलं आहे. आत्ता तर फक्त गिरीश महाजन आणि नाशिकचे 3 आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी इथपर्यंतच मला माहिती आहे. महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहे ते येतील किंवा त्यांना आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
नितीन बोराडे, Daksh police news, Nashik.